नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज बनवणार आहे झटकीपट होणारी अशी टोमॅटोची चटणी. त्यासाठी 5 ते 6 मी टोमॅटो स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले. 5 ते 6 कांदे बारीक चिरून घेतलेत. 2 पळी तेल टाकले. तेल आता आपलं तापले. आता त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकणार आहे. जिरे मोहरी तडतडली. आता बारीक चिरून घेतला होता तो कांदा टाकून घ्यायचा आहे. 2 मिरच्या चिरून घेतल्या होत्या बारीक, त्या पण टाकून घेणार आहे. ह्या मिरच्या तिखट नाही आहेत म्हणून मी एक मिरचीचा ठेचा बनवला आहे. तिखट मिरची होती ती. लसूण आणि मिरची वाटून घेतली, 1 चमचा ठेचा टाकला आहे. आणि आता तो छान परतवून घ्यायचा आहे. कांदा पण आपला आता परतवत आला आहे. थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. आता चिरून घेतलेले टोमॅटो टाकायचे. अर्धा चमचा हळद टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचे आणि आता हे मिक्स करून घ्यायचे. आता छान मिक्स करून झाले. शेंगदाण्याचा कूट करून घेतला होता, आता तो 3 चमचे टाकणार आहे मी इथे. शेंगदाण्यामुळे चटणी आंबट लागत नाहीत, कधी कधी टोमॅटो आंबट असतात आणि चव पण छान लागते कूट टाकल्यामुळे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे असंच. 5च मिनिटात ही चटणी होते. अधूनमधून असंच आता परतवून घ्यायचे. परत एकदा मिक्स करून घेतले मी. आता तयार झाली आपली चटणी. गॅस बंद करायचा आहे. वरून आता कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. भाकरीसोबत खा, चपातीसोबत खाल्ली तरी चालेल, खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.